आत्ता सकाळचे पाचला दहा कमी आहेत आणि आम्ही सगळे उठलेलो आहोत. प्रशांतजी आणि प्रतीक आंघोळ करताय. त्यांची आंघोळ झाली की मी पण आंघोळ करून तयार होणार आहे, कारण की आम्हाला जायचे आहे.
आणि आता पाच वाजून जवळजवळ पंचवीस मिनटं होत.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि जसं की मी तुम्हाला काल सांगितलं की आम्ही अक्कलकोटला जाणार आहोत, तर त्यासाठी चार वाजेपासूनच उठलो. आधी प्रतीकची आंघोळ वगैरे तयारी झाली, मग प्रशांतजींनी आंघोळ केली आणि त्यांना वाटलं की हिला नंतर उठवू आपण, ऑलरेडी थोडा जरी आवाज झाला ना मला जाग येऊन जाते. तर मी फक्त आंघोळ केली, म्हणजे स्किन केअर आता गाडीत बसल्यावर करेल, मॉइश्चरायझर सनस्क्रीन लावेल. आता साडेपाचलाही पाच कमी आहे, तर आता आम्ही घरातून निघतोय. चला, अक्कलकोटला जातोय म्हणून आपले प्रशांतजी खूप हॅपी आहे. Hi Pratik, good morning. से
Good morning guys. एक सिक्रेट सांगू का मी?
हो,
मी झोपलोच नाही.
तुम्ही मागे बसताय? नाही नाही बसा ना, मी बेल्ट लावलाय. अहो तुम्हाला कम्फर्टेबल नाही वाटणार ना. साडेपाचला घरातनं निघालो आणि आता आठ वाजले, अडीच तास झाले. प्रतीक गाडी चालवतोय, तो जरा फास्टच चालवतो. प्रशांतजी रागवता पण मग तो चालवतो थोडासा फास्टच. तर आता इकडे हा रोड अक्कलकोटला जातोय. प्रशांतजींना केव्हाचा चहा प्यायचा आहे आणि त्यांचा तो प्रॉब्लेमच आहे, ड्रायव्हिंग करताना त्यांना कंटिन्यू तोंड चालू लागतं. म्हणून काल जो मी मुरमुऱ्यांचा चिवडा केला ना, अक्षरशः म्हणजे ते सहा वाजेपासून त्यांनी खायला सुरुवात केली. म्हणजे असं थोडं थोडं मंचिंग करायला आवडतं त्यांना मधून मधून. केव्हाच ते प्रतीकला सांगत होते की मला चहा प्यायचा आहे, चहा प्यायचा आहे, ड्रायव्हिंग करताना वगैरे लागतो. तर आता इथं साधं हॉटेल आहे, केव्हाचं प्रतीक चांगलं हॉटेल शोधतोय पण प्रवासामध्ये नाही भेटत. तर आता जसंही आहे त्याला म्हटलं घ्या पिऊन, तर ते दोघं आता चहा पिण्यासाठी उतरले. तो मला बोलला मम्मा तुला नाही प्यायचा का? म्हटलं नाही. मला ॲक्च्युली चहा आवडतो खूप, पण मी खूप दिवस झाले चहाच पिलेली नाहीये. सोमवारी होत होती माझी इच्छा गुळाचा करून प्यावा, पण मी कंट्रोल केला. आणि हो, मी काहीच आवरणार नाहीये. मी प्रतीकला आत्ता तेच म्हटलं, आवरायची गरज आहे का, कारण मेकअपचं जे सामान आहे ते किट ते मी वरून ह्या थैल्यामध्ये वरच्यावर ठेवलं आहे, कारण मी नेहमी असंच गावजवळ आलं की मग करत असते थोडी तयारी. तर तो बोलला काही गरज नाही, कारण मी गाडीमध्ये बसल्याबरोबर हे काय म्हणता मॉइश्चरायझर आणि सिरम लावून घेतलं. आता सनस्क्रीनही लावून घेते आणि बाकी काय मग तयारी करायच्या याच्यात नाही पडणार. टिकली वगैरे आणली मी, टिकली लावून घेते. इवन मंगळसूत्रही घातलंय, तर टिकली लावून घेईल फक्त, बाकी काय तयारी नाही करणार. ते बघा प्रशांतजी आणि प्रतीक दोघंही दुकानामध्ये उभे.
चहा पिण्यासाठी. मी अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहोत. एक दहा पंधरा मिनिटामध्ये आम्ही मंदिरामध्ये पोहोचून जाऊ. टीशी टिकली मी लावून घेतली, ज्या टिकल्या आणल्या होत्या त्या, बाकी काही नाही आवरलं. तर आता एक दहा पंधरा मिनिटामध्ये आम्ही मंदिरामध्ये पोहोचून जाऊ. जवळच यायचं असतं.
मी आता अक्कलकोटमध्ये पोहोचलो आहे. समर्थांच्या मंदिराजवळ आलेलो आहे. आता मंदिरात जातो.
Hello guys, welcome to Akkalkot. Shri Swami Samarth. Let's go.
हे बघा, एवढी जवळ गाडी पार्क केली आम्ही. आणि आम्ही पोहोचलो. खूप छान वाटतं अक्कलकोटमध्ये आल्यानंतर, खूप असा आनंद होतो.
बघा, इकडे आहे गर्दी, इकडे लोक बसलेली आहे, परंतु मध्ये काही गर्दी नाही. आणि मेन म्हणजे लेडीजला आज प्राधान्य देण्यात आलंय, महाराजांना खेटून लेडीज जातात.
आज गुरुवार असून आमचं खूप छान असं निवांत दर्शन झालं. खूप दिवसानंतर मला महाराजांना एकदम डोळे भरून बघता आलं. खूपच छान दर्शन झालं. मी खूप हॅपी आहे, खूप आनंद झाला मला. खूप छान असं निवांत आमचं दर्शन झालं. एक ताई पेढे वाटताय, त्यांना मुलगी हवी होती, मुलगी झाली म्हणून नवस फेडायला आल्या होत्या त्या.
हो ना, मी पायरेट स्टोन घेतला आहे इथे. त्याचं सर्टिफिकेट ऑफ ऑथेन्सिटी ऑथेंटिसिटी पण आहे.
पायरेट सेट,
पायरेट स्टोनचा ब्रेसलेट.
पायरेट स्टोनचा ब्रेसलेट घेतोय प्रतीक, त्याचं सर्टिफिकेट पण आहे असं त्याचं म्हणणं.
We have taken a pit stop for lunch on the way to Pune from Solapur. इथून पुणे नाईन्टी नाईन किलोमीटर्स आहे आणि आम्ही थांबलो आहे आणि आम्ही थांबलो आहे ह्या एस्थेटिक्स दिसणाऱ्या रेस्टॉरंटला, ज्याचं नाव आहे hotel Jagdamb. It is pure veg, but I have no problem because आम्ही मंदिरातून आलोय आणि मी आज व्हेज खाण्याच्याच मूडमध्ये आहे.
चला मग जायचं मध्ये, चलो.
Yes, let's go.
जगदंब नाही, जगदंबा,
आहे का?
जगदंबा आहे आणि छान असं हॉटेल आहे. आम्ही आधी बघून घेतलं कसं आहे. ॲक्च्युली एक वाजलेला आहे आणि जेवणाची वेळ झाली ऑलमोस्ट. हे बघा, इथे आपले स्वामी समर्थ महाराज आहेच. प्रशांतजींनी बिचारांनी सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये. <laughs> सहा वाजता मुर
प्रवासामध्ये तर खावं लागतं ना.
सहा वाजता मुरमुऱ्याचा चिवडा खायची सुरुवात केली. त्यानंतर चकल्या घेतल्या रस्त्यामध्ये, पार्ले बिस्किट, चहा, ॲपल, अजून काय घावन बाबा. आणि आता लंच करायचं आहे परत. इथे एक कवड बर्फी, वूड ॲपल बर्फी, कवठाची बर्फी घेण्यात आली आहे. साखर आहे का त्यात प्रशांतजी? गोड आहे.
नाही.
हे बघा कवठाची बर्फी, म्हणजे की गुळापासून बनवली.
चल नाही.
घे रे ते बॉक्स घे. खूप छान आहे. आणि कवठाची बर्फी मस्त आहे, टेस्टी. घरून मी चिकपी कॅरी केले. एसी नव्हता आणि प्रचंड गरमी आहे, खूप गरम होत आहे. आणि आपल्या प्रतीकचं म्हणणं तिथे सिंकवर हँडवॉश ठेवलेला नव्हता, तर मग काय तिथे जेवायचं. सिंकवर हँडवॉश नव्हता म्हणून आम्ही तिथे जेवलो नाही आणि आम्ही निघालो आता. मी पसायदानमध्ये थांबतोय. आपल्या प्रतीकचं म्हणणं असं होतं की त्यांनी कस्टमरची केअर करायला पाहिजे, है ना?
नाही, केअर नका करू, पण त्याच्यावरून दिसतं की त्यांचं क्वालिटी कंट्रोल किती आहे.
हां, हँडवॉश फार मेन आहे खरंच.
आणि खूप गरमी होती तिथे बेसिकली.
बघू आता इथे किती थंडी आहे. जेव्हा असं लॉंग ट्रॅव्हल करतो ना तेव्हा आमचे प्रयत्न हेच असतात की जेव्हा आम्ही जेवणासाठी थांबू तर आमच्या गाडीला देखील सावली मिळाली पाहिजे बुवा, कारण गाडी चालून.
येस, कारण की तिला मी खूप रेमटवतो, मग तिला शांती पाहिजे थोडी.
हां, किती किलोमीटर आलो आपण?
त्या साडेचारशे.
आम्ही हैदराबादवरून साडेपाचला निघालो होतो. साडेनऊला आमचं महाराजांचं दर्शन करून झालं. दहाला आम्ही अक्कलकोटमधून निघालो आणि आताही बरं चालू आहे. पुणे इथून काय नव्वद किलोमीटर राहिलंय फक्त.
दोन वाजता आम्ही पुण्यात.
हा बघा आता चला. हा चलन पण भरलं स्पीड गाडी चालवल्याचं अडीच हजार रुपये मागचे कधीचे. आणि हॉटेल तर बरं दिसतंय. आता जेवल्यानंतर फूड क्वालिटी कळणार आहे. आपले प्रशांतजी बघताय काय ऑर्डर करायची. तू काय खाणार आहे प्रतीक?
पनीर. बकवास जेवण गाईज. I am disappointed की मी सेकंड स्टॉपवर थांबलो आणि मला तिथे बकवास जेवण भेटलं. पनीर आम्ही मा- मागितली पनीर स्पायसी सब्जी, तो बोलतो पनीर मुसल्लम. त्याला विचारलं तिघांसाठी सफिशियंट आहे का? सहा पीस पनीरचे, तेवढे मी एकटे खातो. बकवास, टेस्ट पण चांगली नव्हती. आम्ही पटपट संपवलं आणि निघालो.
काल परवाच मी कढाई पनीर केलं होतं. काय टेस्ट होती त्या भाजीची.
ते तर म्हणजे एकदा कम्पेअर पण नाही करू शकत.
हा आणि इतकी बकवास भाजी होती आणि ते पनीरला फ्राय केलेलं होतं. ते वरती त्याला कोटिंग होतं. I think ते याची पावडर असते ना कॉर्नची, त्या पावडरमध्ये पनीरला डीप करून फ्राय केलेलं होतं, त्याचं कोटिंग होतं आणि टेस्ट ग्रेव्हीला बिलकुल नव्हती. मी एकच रोटी खाल्ली आणि आम्ही जास्त काही खाल्लंही नाही टेस्ट नसल्यामुळे. फक्त भाजी आणि पोळी खाल्ली. आता निघालो आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला.
दीड किलो द्या.
नाही, शंभरला सव्वा किलो.
ताई म्हटलं मी तुम्हाला, भाऊ आहे मी तुमचा.
लोक शंभर ताई म्हणून भाऊ म्हणला म्हणूनच तुम्हाला मी शंभरला सव्वा किलो देते म्हणलं.
द्या द्या.
पिकलेले आहे का मावशी?
पिकलेले जास्त ठेवले की खराब होते, खराब होत्यात ना.
नाही, जास्त पिकलेलं नको.
कच्चेच आहे ते.
तुम्हाला पण नेताना खराब होऊन जाते.
नाही नाही आम्हाला आज उद्याच खायचे सगळे.
हा तरी पण नरमच द्या थोडे.
नाही कडक.
अहो नरम नाहीच आहे ते, खूप कडक आहे. मी सांगते तुम्हाला. ते कसं आहे आणि
हा, काकडी पन्नासला किलो.
पन्नास.
खायला एक नंबर काकडी आहे, एक.
बस झालं.
जा पेरू पेरू देता?
किलो शंभरला किलो आहे, पण तुम्ही भाऊ म्हणला ना तुम्हाला शंभरला सव्वा किलो देते.
अहो पण तुम्ही आपण त्याला मीठ लावून घे. आत्ता खायला पाहिजे का?
इथे सव्वा किलो पेरू, त्याच्यानंतर सव्वा किलो चिक्कू, अर्धा किलो काकडी घेतली आहे ताईंकडनं. आणि त्या सांगताय प्रशांतजींना पैसे भावाने द्यायचे, पण प्रशांतजी काय देत नाही, मलाच द्यावे लागतील, कारण प्रशांतजींनी माझ्याकडे ठेवायला दिले. आम्ही पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आमची
काका हलवाईमध्ये आहोत आम्ही. काका हलवाई पुण्यातल्या लोकांना माहित असेल, यांचे फ्रँचायझी.
आम्ही काका हलवाई या शॉपमध्ये आहोत पुण्यामध्ये. यांच्या बऱ्याच ब्रांचेस आहेत पुण्यात असं प्रतीकने मला सांगितलं. तर हे बघा, आम्ही स्वीट घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. आम्ही आमचे एक फॅमिली फ्रेंड राहतात इथं, देशमुख सर म्हणून, तर त्यांच्याकडे आम्ही नेण्यासाठी स्वीट घेतोय. आता त्यांच्या घरी चाललोय. बाय the way, हे अचानक माझ्या कपाळावर कुंकू प्रशांतजींनी लावलं. मी जसं म्हटलं, आम्ही आमचे फॅमिली फ्रेंड त्यांच्याकडे आलेलो होतो. पुण्यामधला हा कुठला एरिया आहे प्रतीक?
बरोबर.
हां, पर्वती एरियामध्ये देशमुख सरांकडे आलो होतो आम्ही. तर तीन तास आम्ही त्यांच्याकडे होतो, खूप गप्पा मारल्या. बऱ्याच दिवसानंतर सरांशी भेट झाली आमची. आणि करीना कॉलेजवरून आली. आम्ही करीनाला पण इकडे बोलवत होतो, कारण आम्ही हैदराबादला लास्ट टाईम जेव्हा राहत होतो ना, दोन हजार सहा ते दोन हजार दहा, तेव्हा हे पण होते तिथेच, तेव्हाची आमची ओळख आहे. तर ते करीनाला ओळख ओळखतात, तर ते म्हणत होते टिनूच म्हणतात ते, करीनाचं पेटनेम टिनू आहे ना, टिनू नाही आली का, टिनूला बोलवा. आम्ही करीनाला सांगितलं पण की ये बुवा तू असं, पण मग तिचं कॉलेज होतं, लेक्चरमध्ये होती ती, म्हणून ती येऊ शकली नाही. तर करीना आलेली आहे घरी आता, आम्ही चाललो आता करीनाच्या घरी. तीन तास आम्ही येथे होतो, तीन तास. सरांकडे खूप नॉलेज आहे, खूप गप्पा मारल्या, खूप छान वाटलं. आणि आता आम्ही निघालो करीनाच्या घरी जायला.
Hi guys, we are going to a mandir again on the same day. आम्ही धनकवडी एरियात आलो आहे पुण्यात आणि इथे शंकर महाराजांचं समाधी मठ आहे. ज्यांना कोणाला शंकर महाराज माहीत असतील त्यांना माहीत असेल की त्यांचं पुण्यात पण भरपूर इन्फ्लुएन्स आहे. अँड त्यांचं जन्मस्थान आमचं जे गाव आहे पप्पांचं अंतापूर ते आहे म्हणून हां मग आम्ही इथे आलेलो आहे शंकर महाराजांच्या मठात दर्शन घ्यायला. आणि माझी आई कुठे गेली? हां ही.
आमचं शंकर महाराजांचं दर्शन घेऊन झालं.
मुख दर्शन, मुख दर्शन झालं guys.
हो, मुख दर्शन झालं.
We did not know that it is not the main darshan line.
म्हणजे आम्ही ज्या लाईनला लागलो ती लाईन मुखदर्शनाची होती, जे आम्हाला माहीत नव्हतं. आणि इथे आता आम्ही प्रसाद घेण्यासाठी आलो. हे बघा इथं अशा पद्धतीने महाराजांचा.
आपण
आणि मी करीनासाठी सुद्धा प्रसाद घेऊन चालली आहे. खिचडी खाल्ल्यानंतर इथे हात धुवायचे आणि आपलं बाऊल, आपण जे बाऊलमध्ये खाल्लं ते बाऊल पण धुवायचं. इथे दोन तीन भाऊ सेवा म्हणून ते बघा बाऊ बाऊल धुवायचं काम करताय, ते सेवा म्हणूनच करत असणारे. तर बघा किती सगळं पब्लिक इथं गोरगरिबांना अन्नदान केलं जातं. कुठे गेला प्रतीक?
इकडे ठेवले ना. केलं आता आम्ही मुखदर्शनच झालं. आम्ही चुकीने मुखदर्शनाच्या लाईनला लागलो होतो. प्रसाद बिसाद खाल्ला, आता निघालो फायनली करीनाच्या घरी. हॅलो.
नाही बेटा, तुझ्या इथे कूलर नाही ना?
नाही, सॉरी पप्पा. Hi guys, how are you?
रात्रभर झोपलो नाही मी, कॅफीनवर आहे मी, खूप छान नंतर.
ना बॅग्स घेऊन चालले. मी सांगते तिला माझ्याकडे एक दे ग, माझ्याकडे एक दे ग. काय नाही
खोटारडी खोटारडी.
हो, टारडी म्हणते बघा मला. अगं माझ्याकडे एक दे ना, अगं माझ्याकडे. आता कर हाय.
Hello everybody.
छान दिसते हा करीना.
मी काहीच नाही लावलंय.
तुझे केस छान वाटतंय टचवूड म्हणजे ते मी तुला स्ट्रेटनर दिलंय त्याच्याने का.
स्ट्रेट केले मी.